नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट जे ते R R B N T P C याबाबतचं notification या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट या दोन्ही पदांचा समावेश असणार आहे. किती जागेसाठी होणार आहे आणि केव्हापासून तुम्हाला अर्ज या ठिकाणी भरावे लागेल याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी दोन प्रकारचे पदे असणार आहे, ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट. ग्रॅज्युएट म्हणजे पदवीधर उमेदवार आणि अंडर ग्रॅज्युएट म्हणजे बारावी पास उमेदवार, म्हणजे बारावी पासवाले विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. ठीक आहे. त्यामध्ये goods train manager, station master, traffic assistant, chief commercial cum ticket supervisor, junior accountant assistant cum typist, senior clerk cum typist यासारख्या पदांचा समावेश असणार आहे आणि जागा असणार आहे पाच हजार आठशे सतरा. लक्षात ठेवायचं, ग्रॅज्युएट लेवलच्या जागा आहे पाच हजार आठशे सतरा या ठिकाणी जागा दिलेली आहे. तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. आणि वयोमर्यादा असणार आहे अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक या ठिकाणी राहणार आहे. आणि नंतरची पोस्ट असणार आहे अंडर ग्रॅज्युएट, यामध्ये junior clerk cum typist, account clerk cum typist, train clerk, commercial cum ticket collector याची जागा असणार आहे तीन हजार अठ्ठावन्न. आठ हजार आठशे पन्नास जागेची भरती होणार आहे दोन्ही पदा मिळून, ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट. ठीक आहे. तर या ठिकाणी संपूर्ण जागेचा आराखडा दिलेला आहे. हे तुम्हाला अर्ज भरताना व्यवस्थित चेक करावं लागेल. यासाठी अर्ज भरायला सुरुवात होणार आहे ग्रॅज्युएटसाठी एकवीस ऑक्टोबरपासून आणि अंडर ग्रॅज्युएटसाठी अठ्ठावीस ऑक्टोबरपासून. तर ग्रॅज्युएटची अंतिम तारीख असणार आहे वीस नोव्हेंबर आणि अंडर ग्रॅज्युएटची असणार आहे सत्तावीस नोव्हेंबर. ठीक आहे. दोन्हीचे अंतिम तारीख आणि अर्ज भरायला सुरुवात जी आहे वेगवेगळ्या तारखेला होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. एक्झाम शुल्क असणार आहे open O B C E W एसला पाचशे रुपये आणि एस सी एस टी अपंग महिलांना दोनशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, फक्त या ठिकाणी नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे. संपूर्ण जी माहिती आहे वीस ऑक्टोबरपर्यंत उपलब्ध केल्या जाणार, एवढं लक्षात ठेवायचं. संपूर्ण माहिती अजून यायची, फक्त याचं एक नोटिफिकेशन सध्या या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. टोटल आठ हजार आठशे पन्नास जागेची भरती होणार आहे ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट पदा मिळून. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण जाहिरात आली की त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.